माहिती सांग.
म्हातारे, सर्व म्हणलं हात जोडायला सांग.
हम्म. ए मुलींना चला हात जोडा बरं का पटकन. ए भाऊ जोडले रे हात, जोडले हात.
जोडले
चल
सर्वांनी वरती जोडलं आणि तू काय इथं जोडलंस ग?
भाऊ, मी आता इथं का जोडले? माझंच बरोबर आहे.
सांग बरं, इथं का जोडलं?
इथं आता का जोडले?
हा,
सध्या सगळ्या जगाची उलाढाल इथूनच चालू आहे आता सध्या. हा जोडले रे.
इथं वरती जोड. देवाचं नाव घेताना प्रत्येकाने आपले डोळे बंद करा.
डोळे बी बंद करायचे.
डोळे बंद केल्याशिवाय मला माहिती सांगता येणार नाही.
डोळे बंद करून काय करणार भाऊ?
काय माहिती त्याला माझी एच बघायचं असं ब्लॅक अँड व्हाईट.
बंद कर.
जाऊ दे. केले रे भाऊ.
काय दिसत नाही ना?
नाही, काही दिसत नाही.
अजिबात नाही.
नाही, बिलकुल दिसत नाही भाऊ.
आता करू का सुरुवात?
अरे तुला काही लाज बीज वाटती का?
का ग?
अरे हात जोडायला सांगतो, पाय जोडायला सांगतो, खुशाल म्हणतो डोळे बंद करा, आणि डोळे बंद करून म्हणतो खुशाल करू का सुरुवात? अरे सुरुवात करतो तरी कशाला?
अगं माझी माहिती सांगायला.
आणि चल काढ बाहेर तुझं माहिती पत्रक बाहेर काढ.
ऐक.
हा सांग.
वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु ग गवळणी.
ई काय करतो ग?
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री संत एकनाथ महाराज की, सब संतन की, गुरुदेव दत्त रघुवीर समर्थ.
जय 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 जय.
दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, तिकडं दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, इकडं दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली.
झाली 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 गडबड झाली. अगं पण कशा?
माडीवरची मंडळी खाली आली, इकडं माडीवरची मंडळी खाली आली, इकडं माडीवरची मंडळी खाली आली.
कशाला?
कशाला आली आली ग भागाबाई, आली ग भागाबाई, आली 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 आली ग भागाबाई. मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, त्याला शोभायला दोरा नाही, मला दादला नको.
उठ. धर तिला, धर तिला, उठ. सगळे फिल्म दिसली तिची.
ओ भाऊ, अहो मारता का काही जीव तिला?
काय ग, ए, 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 तुला मी माझी माहिती सांगितली आणि तू कुठं गोष्टी मारू ना.
अरे एवढं कुत्रवानी मारत असतो का? अरे माहिती सांग रे तुम्ही, माहिती सांग.
हा ऐक.
पुढं काय सांगा.
वाट रोखुनी माग तुझान तुला.